छानपैकी लग्न झालेलं असतं आणि लग्नानंतर प्रेग्नन्सीची गोड बातमी तुम्हाला कळते. तुम्ही अतिशय आनंद झालेला असतो तुम्हाला. पण हा आनंद तुम्ही स्वतःमध्ये नाही सामावून घेत, तर हा आनंद जगाला सांगत सुटता. कशा प्रकारे? तीन महिन्याचं, चार महिन्याचं, सात महिन्याचं त्या पोटाचे फोटो हे बऱ्याच लोकांना पाठवण्याची सवय असते. त्या बाळाचे इतके फोटो काढतात, इतके फोटो काढतात आणि ते फोटो पाठवत असतात. अहो, त्या बाळाला दृष्ट लागेल ना तर काय होईल? तुम्हाला माहिती आहे का, पूर्वीच्या काळी बाळाला सव्वा सव्वा महिना कोणाला दाखवत नसत, कारण कुठल्या भागाला कुठल्या ठिकाणी कशा प्रकारे नजर लागल हे तुम्ही सांगू नाही शकत. बघा, तुमचा आनंद आहे हा, कारण एक नवीन जीव तुमच्या आयुष्यात येणार आहे. पण हा आनंद कितपत लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे याचं तारतम्य तुम्ही बाळगलं पाहिजे, अन्यथा त्याचे विक्षिप्त परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. तुम्ही तुमच्या आनंदासाठी करा. हे सगळे तुमचे गोल्डन मोमेंट म्हणजे सोनेरी क्षण तुम्ही स्वतःसाठी ठेवून द्या. जसे आपण पूर्वी अल्बम घ्यायचो आणि ते बघितल्यानंतर सगळ्या आठवणींना उजाळा यायचो. अल्बम सगळ्यांच्या घरी जायचा का? नाही की नाही? म्हणून पूर्वीची जी जोडीदारं आहेत त्यांनी चांगला संसार केलेला आहे, कारण त्यांना नजर लागायला जागाच नव्हती. ते तर सोडा, नजर तर असतेच, पण जे फोटो काढतो त्या मोबाईलमधून जी किरणं बाहेर येतात ती बाळाच्या आरोग्याला किती घातक असतात याचा विचार करता का तुम्ही? मग ती किरणं आणि यांची नजर असं जर एकत्रीकरण झालं तर मग कुठल्या टोकाला ही नजर जाऊ शकते याचा विचार तुम्हीच करा.